Ahmednagar शहरामध्ये OBC एल्गार मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष भरत गारुडकर आणि किशोर जेजूरकर यांच्या नेतृत्वाखाली समस्त केडगाव OBC समाजाच्या वतीने केडगाव ते सभास्थळापर्यंत भव्य बाईक रॅली काढण्यात आली. तसेच यावेळी क्लेराब्रुस मैदानावर सभेसाठी राज्यभरातून आलेल्या OBC बांधवांना अल्पोहाराचे देखील वाटप करण्यात आले. यावेळी सुमित लोंढे, अनिकेत लोंढे, रोहित रासकर, मंगेश लोंढे, नवनाथ विधाते, दत्ता गिरमे, गणेश जेजूरकर आदींसह समाज बांधव उपस्थित होते.
आज दिनांक तीन फेब्रुवारी रोजी Ahmednagar शहरामध्ये महा OBC महाएल्गार मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्याला लाखोच्या संख्येने आता OBC समाज बांधव दाखल होत आहे. या समाजाला संबोधित आमचे माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे सर्व OBC समाजाला संबोधित करण्यासाठी एक थोड्याच वेळात इथं उपस्थित आहेत. या मेळाव्याच्या संदर्भात आम्ही केडगावमधून भव्य मोठी हजारोच्या संख्येने बाईक रॅली काढून एक समाजात थोडा OBC समाजात वातावरण निर्मिती करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केलेला आहे. आमचं आमचं एवढंच म्हणणं आहे, मराठा समाजाला तिकडे आरक्षण द्यायचं असेल तर द्या, आमची त्याला काय हरकत नाही.
सकल OBC समाज Ahmednagar यांच्या वतीने आज एल्गार OBC मेळावा केलेला आहे. या OBC मेळाव्याला आपले छगनरावजी भुजबळ साहेब व गोपीचंदजी पडळकर साहेब, महादेवरावजी जानकर साहेब हे येत आहेत आणि सगळ्यांना संबोधित करणार आहेत. या मेळाव्यासाठी समस्त OBC समाज केडगावच्या वतीने आम्ही के बाईक रॅली काढलेली आहे आणि या ठिकाणी जास्त संख्येने आम्ही आलेलो आहोत. त्याचबरोबर आम्ही सकल OBC समाज केडगावच्या वतीने पाचशे किलोचा पुलाव राईस आणि दोनशे किलोचे शिरा अशा पद्धतीने अल्पोपहार ठेवलेला आहे. हा वेगवेगळ्या जिल्ह्यातून OBC समाज या सभेला एकवटणार आहे, त्यासाठी आम्ही हा अल्पोपहार ठेवलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल कोणताही विषय नाही, त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. फक्त ओबीसींच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. तरी या महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी ओबीसींवरती कोणत्याही प्रकारचा अन्याय करू नये आणि मुख्यमंत्री साहेबांना एकच विनंती आहे सकल OBC बांधवांच्या वतीने की मराठा समाजाला सेपरेट आरक्षण द्या आणि आमच्या OBC समाजाला कोणत्याही प्रकारे धक्का लावू देऊ नका.